एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. अक्कलकोट येथून प्रवासी भरून सोलापूरकडे येणाऱ्या जीपचा अपघात होऊन त्यात दोन महिलांसह एकूण पाच प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कुंभारी या ठिकाणी घडली आहे. या अपघातामध्ये बावीस प्रवासी जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. आज सकाळी अकराच्या सुमारास हा अपघात घडलाय. प्राथमिक माहितीनुसार जीपच्या चाकाचा टायर फुटल्याने हा अपघात घडलाय. मृत आणि जखमींची ओळख पटवण्याचं काम सोलापूर ग्रामीण पोलीस करत आहेत. जखमींवर सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्यामुळे प्रवासी खाजगी वाहनांचा आधार घेत आहेत. अक्कलकोट येथून एम एच तेरा ए एक्स बारा सदतीस या क्रमांकाची प्रवासी वाहतूक करणारी जीप प्रमाणापेक्षा जास्त प्रवाशांना घेऊन सोलापूरकडे येत होती. परंतु सोलापूरच्या अलीकडे कुंभारी या ठिकाणी भरधाव वेगातील जीपचे पुढील चाकाचे टायर फुटले आणि जीप कलंडली. जीपमधील अनेक प्रवासी बाहेर फेकले गेले. त्यात पाच प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. मृत आणि जखमींमध्ये सोलापूर, पुणे आणि मुंबईच्या प्रवाशांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. अक्कलकोट रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे, परंतु कुंभारी या ठिकाणी अपघात स्थळाजवळ रस्ता चौपदरी करण्याचं काम अद्यापही संथ गतीनं सुरू आहे. त्या ठिकाणी उड्डाणपुलाच्या उभारणी तर अक्षरशः कासवाच्या गतीनं होत आहे. त्यामुळे तेथील वाहतुकीला व्यत्यय येतोय. त्यामुळे या ठिकाणी अधूनमधून छोटे मोठे अपघात घडतात. रस्ता चौपदरीकरण पूर्ण झाले नसताना या रस्त्यावर वळसंगजवळ टोलनाका मात्र सुरू आहे. मात्र या प्रश्नाकडे लक्ष वेधत काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक सय्यद बाबा मिस्त्री यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीचा निषेध नोंदवलाय. अपघात घडल्यानंतर स्थानिक गावकऱ्यांनी एकशे आठ क्रमांकाच्या शासकीय रुग्णवाहिका उपलब्ध होण्यासाठी वारंवार संपर्क साधूनही रुग्णवाहिका आली नाही. शेवटी सोलापूरहून अन्य खाजगी रुग्णवाहिका कुंभारीत अपघातस्थळी पाठवाव्या लागल्या, बाबा मिस्त्री यांनी सांगितलंय.
अक्कलकोट सोलापूर हायवेवरती इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोर अक्कलकोट सोलापूर या काळी पिवळी जीपची एम एस तेरा ए एक्स बारा सदोतीस या गाडीचं या ठिकाणी अपघात झालेला आहे. या अपघातीमध्ये सात लोकांचं या ठिकाणी मृत्यू झालेला आहे व चार ते पाच लोक काही कुंभारीला व काही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गंभीर प्रकारचे जखमी होऊन त्या ठिकाणी उपचार घेत आहेत. मला या राज्य सरकारला आणि परिवहन मंत्र्याला हात जोडून विनंती आहे, बाबा हे जर अक्षी तुम्ही जर सुरळीत जर बस सेवा जर चालू ठेवला असता तर ही वेळ आली नसती. या जीप लाईनवाल्यांनी दिवसातनं दहा बारा खेप व्हायला पाहिजे ह्या आशाने, कारण का त्यांना एस टी बंद असल्यामुळं आज सध्या त्यांची दिवाळी आहे. भरमसाठ शीट भरून गाडी आडवे तिडवे मारून आज लोकांचे सात लोकांचं आज ॲक्सिडेंटमुळे जे बळी गेलेलं आहे ह्याचं सर्वस्व जबाबदार हा महाराष्ट्र राज्याचं सरकारचं ज जबाबदार आहे आणि परिवहन मंत्री अनिल परब यांच्यावरती हा तीनशे सात तीनशे दोन कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्या ह्या सर्व मृत्युमुखी जे पडलेल्या कुटुंबांना सर्व कुटुंबांना त्या ठिकाणी प्रत्येक कुटुंबांना वीस वीस लाख रुपये त्यांनी मदत करावं. या ठिकाणी जे गंभीर प्रकारचे जखमी झालेले आहेत त्या रुग्णांनाही या राज्य शासनाकडनं पाच लाख रुपये मदत द्यावं अशी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. आणि लवकरात लवकर जे एस टी महामंडळाचं जे चालक वाहकचं जे सध्या संप चालू आहे ते राज त्यांचं मागण्या मान्य करून विलीन विलिनीकरण करून तात्काळ एस टी सुरुवात करावी अशी आम्ही मागणी करतो. यापेक्षा जास्त आणि भयानक परिस्थिती आपल्या या आ, संपूर्ण महाराष्ट्र राज्यावरती येण्याची वाट त्यांनी पाहू नये, त्यांना कळकळीची विनंती करतो. लवकरात लवकर विलिनीकरण करून एस टीचं संप माघार घेऊन जे जनतेचं जे गैरसोय होत आहे ते गैरसोय त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करण्याचं या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी करतो.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.